जय लक्ष्मी माता. श्री काशीखंड कथासार अध्याय अकरावा. दुर्वासांचा इंद्रांना शाप, समुद्रमंथनाची पूर्वतयारी. श्री गणेशाय नमः. विमान पुढे जात होते. मार्गामध्ये एका ठिकाणी दिव्य सुगंधाचा अनुभव आला. त्या सुवासाने शिवशर्म्यांना फारच आल्हाद वाटला. त्यांनी विष्णुदत्तांना विचारले, हा कोणता लोक आहे? याचे कोण अधिपती आहेत? त्यांना कोणत्या पुण्याईने हे पद प्राप्त झाले? विष्णुदत्त म्हणाले, द्विजवर्य, हा वायुलोक आहे. मरुत हा इथला अधिपती आहे. हा अतिशय परोपकारी व त्रैलोक्यव्यापी आहे. चिरंजीव आहे. याच्या योगाने योगाने गंध दरवळतात. हा शरीरात असेपर्यंतच प्राणी जिवंत राहतात. हा निघून गेला की मरण पावतात. वायू हा सजीव सृष्टीचा प्राण आहे. सर्व आनंदाचे मूळ आहे. आता याची उत्पत्ती कशी झाली ते ऐका. सृष्टी उत्पन्न करण्यासाठी ब्रह्मदेव विंध्य पर्वताच्या पठारावर अनुष्ठान करत होते. त्याच वेळी ते मानस ध्यानात मग्न असताना प्रचंड झंझावात निर्माण झाला. त्यायोगे त्यांच्या डोळ्यातून पाणी उघडले. त्याचे सरोवरात रूपांतर झाले. त्यालाच मानस सरोवर हे नाव पडले. त्यातूनच शरयू नदीचा उगम झाला. ब्रह्माजींनी त्या सरोवरात तेजस्वी सुवर्णकमळे उत्पन्न केली. त्यावर भ्रमर गुंजारव करू लागले. हंसही तेथे विहार करण्यास येऊ लागले. बघता बघता सरोवराची रमणीयता सर्वश्रुत झाली. एके दिवशी दुर्वासांचे तेथे आगमन झाले. त्यांनी सरोवरात स्नान केले. तेथील निसर्गशोभा पाहत असताना त्यांच्या मनात येथील कमळांची माळ गुंफून ती देवराज इंद्रांना अर्पण करावी असा विचार आला. त्यांनी काही कमळे खुडली. त्यांची सुंदर माळ केली. ती माळ कमळांच्या पानांमध्ये व्यवस्थित बांधली. आणखी काही कमळे घेऊन ते इंद्रसभेत प्रवेशले. तिथे देवेंद्रासमवेत अष्टदिक्पाल व अनेक देव उपस्थित होते. गंधर्वांचे गायन चालले होते आणि अप्सरा नृत्य करत होत्या. दुर्वासांना पाहून देवराज त्यांना सामोरे गेले. त्यांनी त्यांचा यथोचित सन्मान केला. दुर्वासांनी कमळांची माळ त्यांना अर्पण केली. अन्य कमळे देवांना वाटली. देवेंद्रांनी ती माळ ऐरावताच्या गळ्यात घातली. इतर देवांनीही त्यांचेच अनुकरण केले. त्यांनीही ती फुले आपापल्या वाहनांच्या गळ्यात बांधली. ते पाहून इंद्रांनी आपल्या सद्भावनेचा अवमान केला याचे दुर्वासांना वाईट वाटले. त्यांनी रागाने त्यांची निर्भत्सना केली. म्हणाले, देवराज, हे तुम्ही काय केले? हे दिव्य कमळे मी पशूंसाठी आणली होती काय? या देवांनीही तुमचेच अनुकरण केले. याला काय म्हणावे? तुमचेही चुकले आणि यांचेही चुकले. तुम्हाला चांगल्या गोष्टीचा आदर करता येत नाही हेच खरे. या कमळाचे खरे भोक्ते भगवान विष्णूच आहेत. राजहंसांनाच मोत्यांची किंमत, कावळ्यांना त्याचे काय? दुर्वासांचा राग आवाक्याबाहेर गेला. ते सभेतून उठले व म्हणाले, अमरपती, माझा अपमान करण्याइतपत तुम्ही उन्मत्त झाला काय?
या तुमच्या आचरणावरून तुमच्याकडे जी चौदा रत्ने आहेत ती तुम्हाला व्यर्थ प्राप्त झाली असून त्यांचा तुम्हाला काहीही उपयोग नाही असे मला वाटते. म्हणून ती समुद्रात गडप होतील. ती शापवाणी ऐकून देवसभेत हाहाकार माजला. इंद्रही घाबरले. सर्व देवांनी दुर्वासांची क्षमा मागितली आणि उहशाप देण्याची विनंती केली. तेव्हा कुठे त्यांचा राग शांत झाला. ते म्हणाले, ती रत्ने परत परत मिळवण्यासाठी तुम्हाला समुद्राचे मंथन करावे लागेल. त्यासाठी मंदर पर्वताचा रवी आणि शेषनागांची दोरी हे साहित्य लागेल. त्या रवीला भगवान विष्णू आधार देतील. भगवान शंकर तिच्या माथ्यावर बसतील. देव व दानवांनी त्या रवीने सागर घुसळावा म्हणजे ती रत्ने तुम्हाला पुन्हा प्राप्त होतील. दुर्वास निघून गेले. त्याच वेळी देवेंद्रांची प्रतिष्ठा असणारी ती चौदा रत्ने स्वर्गातून सागरात पडली. ती रत्ने शिवजींच्या वाहनाने म्हणजेच नंदीने निर्माण केली होती. लक्ष्मी, कौस्तुभमणी, पारिजातक, धन्वंतरी, कामधेनू, चंद्र, रंभा नामक अप्सरा, देवदत्त, शंख, हलाहल म्हणजेच विष, अमृत, उच्चैःश्रवा अश्व, ऐरावत, विष्णुचाप आणि सुरा ही ती चौदा रत्ने होत. ती सर्व गेल्यामुळे देवराजांचे वैभव निस्तेज झाले. देवांना चिंतेने ग्रासले. अशी शंभर वर्षे लोटली. देवेंद्रांनी बृहस्पतींना बोलावून घेतले व म्हणाले, गुरुदेव, चौदा रत्नांशिवाय मी इंद्रपदावर असून नसल्यासारखाच आहे. ती परत मिळवण्यासाठी काहीतरी युक्ती करा. तेव्हा इंद्रादी अमरगणांना घेऊन बृहस्पती सत्यलोकी ब्रह्मदेवांकडे गेले. त्यांना रत्नप्राप्तीसाठी उपाय सुचवण्याची विनंती केली. पण त्यांनाही काही सुचेना. त्यांनी सर्वांना वैकुंठास नेले. तिथे श्री विष्णूंना देवांचे गाऱ्हाणे सांगितले. त्यांनी देवांना शंकराकडे नेले. त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. शिवजी नंदीवर आरूढ होऊन देवांसह अमरावतीस आले. तिथे त्रिदेवांनी प्रदीर्घ विचारविमर्श केला. त्या बैठकीत समुद्रमंथन करण्याचे निश्चित झाले. त्यामुळे त्रिभुवनात हाहाकार माजला. बघता बघता सर्व देव, दिक्पाल आणि ग्रहादी सर्व मंडळी आपापल्या वाहनांवरून गणांसह तेथे आली. ब्रह्माजींनी राहूला पाठवून सप्तपाताळातील सर्व राक्षसांनाही बोलावून घेतले. मग ब्रह्मा, विष्णू, सरस्वती आणि इंद्र विचारविमर्श करण्यासाठी शिवजींकडे गेले. राहूलाही बोलावण्यात आले. त्याने शंकरांना विचारले, मला इथे का पाचारण केले? तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, देवराज इंद्रांची समुद्रात पडलेली चौदा रत्ने काढण्यासाठी समुद्रमंथन करायचे आहे. त्यासाठी तुझे साहाय्य हवे. ती रत्ने देव आणि दैत्यांमध्ये विभागून देण्याचे ठरले आहे. राहू म्हणाला, तुम्ही आम्हाला कोणतेही रत्न द्याल ते आम्ही कसे स्वीकारणार? जे आम्हाला प्रिय आहे तेच आम्ही घेऊ. हे तुम्हाला मान्य असेल तरच आम्ही सहाय्य करू, नाहीतर आम्ही कशासाठी व्यर्थ श्रम परिश्रम करायचे? ब्रह्माजींनी त्यांची मागणी विचारली. तो म्हणाला, आम्हाला फक्त अमृत हवे, बाकी काहीही नको. त्याची मागणी विलक्षण होती, पण ती मान्य करण्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता. विधात्यांनी देवांच्या वतीने ती अट मान्य केली.
शिवप्रभूंनी देवासुरांना क्षीरसागराच्या तीरावर असलेला मंदर पर्वत उपटून आणायला सांगितला. देवांनी व दैत्यांनी तो पर्वत महाप्रयासाने उपटला आणि प्रयत्नांची शर्थ करीत काही अंतर नेला. तो पर्वत खूपच जड होता आणि त्याला वाहून नेताना सर्वांची खूपच दमछाक झाली होती. म्हणून त्यांनी तो तिथेच ठेवला. तेव्हा इंद्र पुरते हतबल झाले. ते स्वतःशीच म्हणाले, समुद्रमंथन दूरच राहिले. पाच लक्ष योजने उंच आणि तीन लक्ष योजने रुंद असा हा अवाढव्य पर्वत उचलून न्यायचा तरी कसा? मग त्यांच्यासह सर्व देव विष्णूंचे स्मरण करू लागले. देवेंद्रांना उशीर झाला म्हणून विष्णूही चिंतेत होते. तेवढ्यात देवांचा धावा धावा ऐकू आला. तसे ते गरुडारूढ होऊन त्वरेने मंदर पर्वतापाशी आले. तिथे देवादिकांना हतबल बसलेले पाहून त्यांनी आपल्या चारही हातांनी पकड घालून तो महापर्वत उचलला आणि गरुडावर ठेवला. ते त्यांचे अगाध सामर्थ्य पाहून देवराजांनी त्यांची स्तुती केली. श्रीहरींनी पर्वत घेऊन सागराकडे प्रस्थान केले. त्यांच्या मागोमाग देव आणि दैत्यही निघाले. अध्याय अकरावा समाप्त.
श्री काशीखंड कथासार यातील अकरावा अध्याय वाचनाने किंवा ऐकण्याने मिळणारी फलश्रुती म्हणजे विवेक वृद्धिंगत होईल, म्हणजेच बुद्धीत वाढ होईल.